हे बघा, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि हे बघा, छान आज छान पाऊस झालाय आमच्या इथे सकाळी सकाळी. तुम्ही म्हणाल हाच रोज सीन का दाखवता आम्हाला, तर हा हिरवागार अशी झाडं आहेत ना, ही बघायला छान वाटतं आणि दाखवायलाही छान वाटतं. मस्त पाऊस झालाय आज. आणि आजचा आपला व्हिडिओचा विषय पण काय आहे तो पण मी तुम्हाला सांगणार आहे. चला आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि सुरुवात तर मी सकाळीच केली व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे हा थोडा इंटरेस्टिंग असणार आहे आणि आजचा व्हिडिओ रिक्वेस्टेड आहे. तर तो कशा संदर्भात आहे, तर आ आजकाल मुली शिक्षणाच्या निमित्ताने हॉस्टेलवर राहतात, जेणेकरून त्यांना आईच्या हाताखाली काम करायला वेळ मिळत नाही किंवा आईच्या हाताखाली काम करून स्वयंपाकामधलं शिकायला काय काय किराणा असतो हे समजायला किंवा हे समजून घ्यायला वेळ मिळत नाही. तर आमच्या शेजारी हॉस्टेल आहे. तर आजचा रिक्वेस्टेड व्हिडिओ असा की मला अशी रिक्वेस्ट आली होती की perfect grocery list कशी बनवायची, किराणाची यादी परफेक्ट कशी बनवायची, काय काय लागतं हे सांगाल का, तर नक्कीच सांगेन. आणि आता आजचा व्हिडिओ त्या संदर्भातच तुम्हाला मी दाखवणार आहे, तर जेणेकरून आपल्याकडूनही त्या मुलींना काही मदत होईल आणि खरंच कोणाला काही आपल्याला ज्ञान देता आलं तर ते केव्हाही द्यावं, चांगलंच असतं. तर मी तो व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार. चला दाखवते तुम्हाला. चला आज मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करते किराणाची यादी कशी करायची ते. तर किराणाची यादी करताना तुम्ही जर किराणा दुकानामध्ये किराणाची यादी देणार असेल, आपण काय करतो सहसा किराणाची यादी दुकानात देतो आणि आपली जे काही कामं असतील ते आपण करून येतो, असं बऱ्याच वेळेला होतं. तर त्यावेळेला प्रथम किराणाच्या यादीवर आपलं नाव, आपला फोन नंबर आणि इथे श्री लिहायचं, म्हणजे कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात करताना पहिले श्री लिहायचं असतं. आता या किराणाची यादी कशी करावी, तर याच्यामध्ये रोजच्या वापरातलं आपलं पहिलं सामान काय काय असतं ते, तर पहिले म्हणजे साखर, चहा, शेंगदाणे, जाड रवा किंवा बारीक रवा, जो रवा तुम्हाला हवा असेल तो मेन्शन करायचा. पोहे, जाड पोहे हवेत की पातळ पोहे हवेत ते पण इथे तुम्ही मेन्शन करा. बेसन पीठ म्हणजे सम्राट बेसन पीठ मिळतं किंवा चणा डाळ आणून तुम्ही पीठ दळत असाल तर चणा डाळ, गूळ, मुरमुरे, मैदा, मक्याचे पोहे, खोबरं, वेगवेगळ्या चटण्यांसाठी खोबरं लागतं, साबुदाणा, तांदूळ, भगर, तूप, खडीसाखर आणि कॉफी. हे आपलं सगळं रोजच्या वापरातलं सामान आहे. आता नंतर कडधान्य आपण भरतो. आता समजा काही भाजीला काही नसेल तर आपण कडधान्य भिजत घालून त्याच्या उसळी वगैरे करू शकतो. आता कडधान्यामध्ये काय आहे, तर हरभरा आहे, हरभऱ्याची डाळ, तूर तूर अख्खे मूग, उडीद, मटकी, वाटाणा, चवळी, मसूर, काबुली चणे, राजमा आणि सोयाबीन. हे झालं कडधान्यांमध्ये. आता डाळींमध्ये काय काय आहे, तर आपल्याला रोजच्या वापरात कोणत्या कोणत्या डाळी लागतात, तर तूर डाळ आपण आमटीसाठी वेगवेगळ्या आमट्या करण्यासाठी डाळी लागतात, तर तूर डाळ सांबारसाठी लागते, तूर डाळ, मुगाची डाळ. आता मुगाची डाळ पिवळी आणि हिरवी सालीची डाळ, म्हणजे आपल्याला जर खिचडी करायची असेल तर सालीच्या मुगाची डाळ आपण वापरतो किंवा पिवळी मुगाची डाळ ती तिथे मेन्शन करायची. उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, मसूर डाळ, चवळीची डाळ, मटकीची डाळ आणि मिक्स डाळ, या झाल्या डाळी. आता धान्य, आता कोणी कोणी काय करतं, महिन्याचं धान्य भरतं किंवा कोणी कोणी वर्षाचं धान्याची साठवण करून ठेवत असतं. तर मग धान्यांमध्ये काय काय हवं, तर गहू हवंय, ज्वारी, बाजरी, ज्वारी बाजरी आपल्याला भाकरी करतो त्याच्यासाठी, नागलीच्या भाकरी कोणी खातं म्हणून नागरी, मका. तर गहू, ज्वारी, बाजरी, मका आणि नागली ही झाली धान्य. आता बघा मसाले, आपल्याला मसाले पण वेगवेगळे लागत असतात. तर कोणी कोणी वर्षाचा मसाला आपण करून ठेवतो उन्हाळ्यामध्ये, ज्यांना नाही शक्य होत त्यांनी छोट्या छोट्या प्रमाणामध्ये आणलं तरी सुद्धा चालतं. आता मसाल्यांमध्ये काय काय असतं, मिरची पावडर म्हणजे लाल तिखट, धणा पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, छोले मसाला, पावभाजी मसाला, मटन मसाला, चिकन मसाला, चाट मसाला, सांबार मसाला, बिर्याणी मसाला, काळी मिरी पावडर, दूध मसाला, हिंग आणि हळद, हे सगळं आपल्याला मसाल्यांमध्ये लागतं. आता ह्या सगळे मसाले आपल्याला रोजच्या व्यवहारामध्ये लागतात. आता हे छोले मसाला, पावभाजी मसाला वगैरे आपल्याला पावभाजी किंवा वेगवेगळे आपल्याला स्नॅक्स करायच्या वेळेस आपल्याला लागत असतात. हे सगळे मसाले झाले. पुढे बघूया. आता हे बघा, अख्खा खडा मसाला जो असतो तो सुद्धा आपल्याला लागतो. कधी मसाले भात केला किंवा कधी बिर्याणी केली त्याच्यासाठी सुद्धा यातलं काही काही साहित्य लागू शकतं. आता त्याच्यामध्ये काय, तर धणे, जिरे, मोहरी, ओवा, इलायची, चक्रफूल, खसखस, लवंग, काळे मिरे, बडीशेप, तेजपत्ता, दालचिनी, मेथ्या, दगडफूल, जायफळ, जायपत्री, रामपत्री, नाकेश्वर किंवा अख्ख्या खड्या मसाल्याचं छोटे छोटे दहा ते वीस रुपयापर्यंत पाकिटं पण मिळतात, त्याच्यामध्ये सुद्धा हे सगळं असतं. हे झालं अख्खा मसाला, कळलं. आता हे सगळं हे जे तुम्हाला मी आतापर्यंत दाखवलं त्याच्यामध्ये रोजच्या वापरातलं सामान सांगितलं, कडधान्य, डाळी, धान्य, मसाले आणि अख्ख्या मसाल्यामध्ये काय काय आणायचं हे मी तुम्हाला सांगितलं. आता पुढे बघूया. आता बघा किरकोळ याच्यामध्ये काय काय असतं. किरकोळ सामान जे आपलं असतं किराण्याच्या व्यतिरिक्त, कि किरकोळ म्हणजे किराण्याचाच एक भाग. आता कपड्याचा साबण असतो, भांड्यांचा साबण असतो, आंघोळीचा साबण, शॅम्पू, कंडिशनर. आता टॉयलेट क्लीनरमध्ये किंवा फ्लोअर क्लीनरमध्ये फिनेल असतं, हँडवॉश असतं, डिशवॉश, कपडे धुण्याची पावडर, घासण्या, ओडोनिल, दंतमंजनमध्ये Colgate, mouthwash, toothpick, toothbrush आणि टंग क्लीनर. आता सौंदर्य प्रसाधनांमध्ये काय असतं, face cream, hair oil, face powder, काजळ, टिकल्या, कंगवे, बॉडी लोशन आणि टिश्यू पेपर. तसंच सॅनिटरी नॅपकिन लागतात, पितांबरी पावडर, रिमोट, रिमोटचे सेल, परफ्यूम, डायपर म्हणजे छोट्या बाळां असतात ज्या घरामध्ये त्यांच्यासाठी डायपर लागतात, विक्स लागतं, आयोडेक्स, बँडेज, डांबर गोळ्या लागतात. आपल्याला बेडमध्ये आपण जे कपडे बांधून ठेवतो किंवा बेसिनमध्ये जे डा डांबर गोळ्या टाकतो त्याच्यासाठी डांबर गोळ्या, जेणेकरून आपल्याला वास येत नाही. कपड्यांचा ब्रश, गुड नाईट मॅट किंवा लिक्विड हे सगळं याच्यामध्ये येतं. आता एक्स्ट्राच्या सामा सामानामध्ये काय काय लागतं ते बघूया.
आता एक्स्ट्राच्या सामानामध्ये राजगिरा लाडू असतो, चिक्की, बिस्किट, टोस्ट, फरसाण, pasta, Maggi, soya sauce, chilli sauce, tomato sauce, cheese, butter, फुटाणे आणि पनीर हे सगळं आपल्याला एक्स्ट्राच्या सामानामध्ये लागत असतं. ड्रायफ्रुट्समध्ये काय काय लागतं तर काजू, बदाम, मनुका, पिस्ता, अक्रोड, अंजीर, खजूर, मखाना, चारोळ्या हे आपल्याला ड्रायफ्रुट्समध्ये लागतं. नंतरून देवाचं साहित्य असतं, जे आपलं पूजेचं साहित्य आहे त्याच्यामध्ये काय काय लागतं तर अगरबत्ती, कापूर, साधा किंवा भीमसेनी तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही घेऊ शकता. हळद, हळदीचं कुंकू म्हणजे काय, आता तुम्ही जेव्हा एखाद्या पूजा साहित्याच्या दुकानात जाता तेव्हा त्यांना सांगायचं हळदीचं कुंकू द्या. हळदीचं कुंकू म्हणजे हे कुंकू नॅचरल असतं आणि याच्यामुळे फोटोला किंवा कपाळाला आपण जेव्हा कुंकू लावतो त्याचा डाग पडत नाही, म्हणून हळदीचं कुंकू असं सांगायचं, म्हणजे त्या कुंकवाचे डाग पडत नाही आणि असे त्याचे इम्प्रेशन्स राहत नाहीत, म्हणून हळदीचं कुंकू घ्यायचं. तेल, मग तुम्ही तिळाचं तेल घ्या किंवा दिव्याचं तेल मिळतं वेगळं ते घ्या. तुपवाती मिळतात आजकाल डब्यांमध्ये, त्या वाती, साध्या वाती, अखंड वाती. तुमच्याकडे जर मोठा दिवा असेल तर त्याच्यासाठी अखंड वात लागते, ती सुद्धा मिळते. काडेपेटीचा बॉक्स, अष्टगंध, गंधगोळी म्हणजे चंदनासारखं असं एक हे असतं, अंडाकृती आकाराचं एक घट्ट असं एक गोळीसारखं असतं, त्याला गंधगोळी म्हणतात. धूप, मग त्याच्यामध्ये कोरडा धूप तुम्हाला हवा की ओला हवा, बुक्का, गुलाल आणि सुपाऱ्या हे सगळं देवाच्या साहित्यांमध्ये आपल्याला लागतं. आता आपण बघितलं की किरकोळ सामान, सौंदर्य प्रसाधने, एक्स्ट्रा ड्रायफ्रुट्स आणि देवाचं साहित्य काय काय लागतं हे सगळं मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितलं. आता तुम्ही म्हणाल की एवढं सगळं कुठे लागतं का रे महिन्याच्या रेग्युलर किराणामध्ये, तर नाही, खरंच नाही लागत, एवढं सगळं लागत नाही. पण ही जर लिस्ट, ही लिस्ट जी आहे याच्या जर तुम्ही दहा ते पंधरा झेरॉक्स करून ठेवल्या तर दर महिन्याला याच्यामध्ये मी सगळं इन्क्लूड केलेलं आहे. जे जे हवं त्याच्यावर तुम्ही टिक करून तुम्ही आणि हे जे आहे ना साहित्य, तुम्ही म्हणाल की रोज दर महिन्याला एवढं काही लागत नाही, तर खरंच एवढं सगळं लागत नाही, पण याच्यामध्ये जे जे लागतं तर या तुम्ही दरवेळेस किराणाची लिस्ट बनवण्यापेक्षा याच्याच महिन्याच्या तीस कॉपी किंवा वर्षाच्या महिन्याच्या तीस सॉरी वर्षाच्या बारा कॉपी किंवा दहा बारा कॉपी जर काढून ठेवल्यात तर तुम्हाला नक्कीच याचा उपयोग होईल. याच्यामध्ये तुम्ही टिकमार्क करून जे जे हवं ते तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि अशी ही किराणाची लिस्ट आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे हा खूप महत्त्वाचा आहे, तर तुम्ही नक्की याचा उपयोग करून घ्या आणि याच्या झेरॉक्स काढून ठेवा, जेणेकरून सहा सात तरी झेरॉक्स तुम्ही काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला दर महिन्याला फक्त झेरॉक्सवर काय काय हवंय याची टिकमार्क करून तुम्हाला ही यादी किराणा दुकानात अगदी सहजरित्या देता येईल आणि प्रत्येक वेळेस लिहायचे पण कष्ट पडणार नाहीत. असं मला वाटलं की हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आणि खरंच ज्यांनी रिक्वेस्ट पाठवली ती पण त्यांचं पण खूप आभार, म्हणजे खूप छान वाटलं मला, अगदी छान रिक्वेस्ट पाठवली. सगळ्यांना महत्त्वाचा असा व्हिडिओ मला तुमच्याबरोबर शेअर करता आला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.